चहापानावर बहिष्कार टाकणाऱ्या विरोधकांसाठी आता सुपारी पान ठेवू, देवेंद्र फडणवीसांचा हल्लाबोल. राज्याचं हिवाळी अधिवेशन उद्या सात डिसेंबरपासून नागपूर इथं होत आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकलाय. विरोधकांसाठी आता सुपारी पान ठेवायला हवा. विरोधकांना विदर्भ मराठवाड्याशी काहीही देणं घेणं नाही हे त्यांच्या भूमिकेवरून दिसत आहे, असं फडणवीस म्हणाले. विरोधी पक्षांच्या दुपारच्या पत्रकार परिषदेत जसे काही नेते झोपले होते तसे ते तीन राज्यात झोपले, अशी कोपरखळी फडणवीसांनी लगावली. गेल्या काही दिवसांपासून चक्रीवादळामुळे देशाच्या विविध भागात पाऊस होत आहे. त्यामुळे हवामान विभागाने महाराष्ट्रातही पावसाची शक्यता त्या त्या ठिकाणी वर्तवली होती आणि जवळपास पाच जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देखील सांगण्यात आलेला आहे. आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण यंत्रणेला उपस्थित राहण्याचा सल्ला दिलेला आहे आणि त्यासोबत ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाले किंवा होतंय त्या त्या ठिकाणी कुठलीही वाट न पाहता पंचनामे करून जी काही नुकसान भरपाई आहे त्या संदर्भात राज्य सरकारकडे मागणी करण्याच्या संदर्भात देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला निर्देश दिले आहेत. आमच्या चहापाण्यावर बहिष्कार टाकला तर माझे चहापान हे चर्चेकरता होतं, पण कदाचित विरोधी पक्षाचा स्वभाव पाहता पुढच्या वेळेस सुपारी पण ठेवावी लागेल, म्हणजे कदाचित ते येतील अशी शक्यता मला दिसते. आज विरोधी पक्षाने न येण्याची कारणे आणि जे पत्र दिलेलं आहे, मघाशी बघितलं की त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काही लोक झोपी गेले होते, म्हणजे तीन राज्यात जसे झोपले होते तसेच पत्रकार परिषदेत काही लोक झोपी गेले होते, पण तशाच झोपेत हे पत्र लिहिले आहे का असा प्रश्न पडावा अशा प्रकारचे पत्र विरोधी पक्षाने दिले.
या अधिवेशनाच्या निमित्ताने आपल्याला कल्पना आहे की नुकतंच जे चक्रीवादळ चार राज्यांमध्ये येऊन गेलं त्याचा परिणाम म्हणून पुढचे तीन दिवस आपल्याकडे विशेषतः विदर्भामध्ये पावसाची शक्यता ही त्या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे आणि जवळपास पाच जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देखील या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व यंत्रणेला सुसज्जित राहण्याचा सल्ला दिलेला आहे आणि त्यासोबत ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय किंवा होतंय त्या ठिकाणी कुठली वाट न पाहता पंचनामे करून जी काही नुकसान भरपाई आहे त्या संदर्भात राज्य सरकारकडे मागणी करण्याच्या संदर्भात देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी आज प्रशासनाला निर्देश दिले आहेत. आज विरोधी पक्षांनी आमच्या चहापानावर बहिष्कार घातला. खरं म्हणजे चहापान हे चर्चेकरता होतं, पण कदाचित विरोधी पक्षाचा स्वभाव पाहता पुढच्या वेळेस सुपारी पान ठेवावं लागेल, म्हणजे कदाचित ते येतील अशी शक्यता मला दिसते आहे. मात्र आज विरोधी पक्षाने न येण्याची कारणं आणि जे पत्र दिलेलं आहे, मगाशी मी बघितलं की त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काही लोक झोपी गेले होते. म्हणजे तीन राज्यात जसे झोपले तसे पत्रकार परिषदेतही काही लोक झोपी गेले होते. पण तशाच झोपेत हे पत्र लिहिलं आहे का असा प्रश्न पडावा अशा प्रकारचं पत्र विरोधी पक्षाने दिलं आहे.
Bureau report, S B N Marathi.